थरकाप उडवणारं हत्याकांड, अहिल्यानगर हादरलं, शीर, हात-पाय कापलेला तो मृतदेह माऊलींचाच. शनिवारी विठ्ठल मांडगे यांच्या भावाच्या विहिरीत माऊलींचे शीर, दोन हात आणि एक पाय सापडला. त्यामुळे हा मृतदेह माऊलींचाच असल्याचे स्पष्ट झाले आहे. श्रीगोंदा दानेवाडी शिवारातील विठ्ठल मांडगे यांच्या भावाच्या विहिरीत मयत माऊली सतीश गव्हाणे यांचे शीर, दोन हात, एक पाय अवयव आढळून आले आहेत. त्यामुळे तो मृतदेह माऊलींचाच असल्याचं समोर आल्याने त्यांची हत्या झाली आहे. मात्र अद्याप पोलिसांना त्यांच्या मारेकऱ्यांचा सुगावा लागला नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील या थरकाप उडवणाऱ्या हत्याकांडाने सगळेच दहशत झाले आहेत. दानेवाडी येथील माऊली गव्हाणे हा 19 वर्षीय युवक 6 मार्चपासून बेपत्ता होता. पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली होती. 11 मार्चला रात्री माऊली गव्हाणे यांचा मृतदेह विठ्ठल मांडगे यांच्या विहिरीत सापडला. मात्र त्या मृतदेहाला शीर, दोन हात, एक पाय नव्हता. त्यामुळे हा मृतदेह माऊली गव्हाणे याचा आहे हे पोलिसांना जाहीर करता आले नाही. शुक्रवारी माऊलींचे वडील सतीश गव्हाणे यांचे श्रीगोंदा येथील ग्रामीण रुग्णालयात DNA चाचणीसाठी रक्ताचे नमुने घेतले होते. दरम्यान शनिवारी विठ्ठल मांडगे यांच्या भावाच्या विहिरीत माऊलीचे शीर, दोन हात आणि एक पाय सापडला. त्यामुळे हा मृतदेह माऊलींचाच असल्याचं स्पष्ट झाले आहे. माऊली गव्हाणे यांची इतक्या निर्घृणपणे हत्या कुणी आणि कशासाठी केली याबाबत पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. त्यांच्या मोबाईल नंबरचा CDR काढला असून त्यातून आरोपीपर्यंत पोहोचण्यास मदत होईल असंही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. दगडाने बांधले होते अवयव. माऊलींची हत्या केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मारेकऱ्यांनी त्यांचे शीर, दोन्ही हात आणि एक पाय बाजूला केला असावा. एका विहिरीत एक पाय आणि मृतदेह तर दुसऱ्या विहिरीत शीर, दोन्ही हात आणि एक पाय असं अवयव टाकण्यात आले. त्या अवयवांना दगड बांधून टाकण्यात आले होते. ही हत्या नाजूक प्रकरण की संपत्तीच्या कारणातून झाली या दृष्टीने पोलीस तपास करीत आहेत. दानेवाडी सुन्न, गावकऱ्यांची ग्रामसभा झाली. या घटनेत दानेवाडी येथील ग्रामसभा सुन्न झाली आहेत. ग्रामस्थांनी खुनाचा उलगडा व्हावा यासाठी शुक्रवारी ग्रामसभा घेतली. लवकरात लवकर तपास लावण्याची मागणी गावकऱ्यांनी करत रास्तारोकोचा इशारा दिला आहे. पोलिसांनी सांगितले की, मारेकऱ्यांनी माऊलीची हत्या केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे शीर, दोन्ही हात आणि एक पाय वेगळे केले असावे. एका विहिरीत एक पाय आणि मृतदेह तर दुसऱ्या विहिरीत शीर, दोन्ही हात आणि एक पाय असं अवयव टाकण्यात आले. माऊलीचे अवयव कोणालाही सापडू नये यासाठी मारेकऱ्यांनी त्यांचे अवयव दगड बांधून विहिरीत टाकले. त्यामुळे आता माऊली गव्हाणे यांची इतक्या क्रूरपणे हत्या कुणी आणि कशासाठी केली याचा तपास केला जात आहे. माऊली गव्हाणे यांच्या मोबाईल नंबरचा CDR काढला आहे. यातून आरोपीपर्यंत पोहोचण्याचा मदत होईल असा विश्वास पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.